शेत आभार म्हणले तरी ते त्यांचा ऋण फेडता येणार नाही त्यांचे उपकारच म्हणावे लागेल आमच्या आजीवर झालेले ते मी रोहित रामाने आजोबांचा नातू सोमवार सोळा डिसेंबर रोजी आजोबांना चक्कर येऊन घरी पडले घरी पडल्यानंतर हॉस्पिटलला नेलं होतं हॉस्पिटलला नेलं उपचार चालू होते त्यांची कंडिशन थोडी गंभीरच होती त्यातून डॉक्टरांनी उपचार चालू केले त्यातून मृत्यू घोषित केल्यानंतर आम्ही सगळी प्रक्रिया चालू केली घरी येताना अचानक स्पीड करून एक दोन वेळा त्यांना धक्के लागल्यानंतर जरासं त्यांचा झाल्या का झाला आता जी बोट्याशी हलण्याची हालचाल बघून ॲम्ब्युलन्स साईटला घेऊन एकमेकांनी विचारलं असं असं बघितलं त्यानंतर जरा जरा साधारण म्हटल्यानंतर लगेचच गाडी देवा पटेल हॉस्पिटलला घेऊन गेलो तिथे कंडिशन अत्यंत गंभीरच होते पण डॉक्टरांना म्हणलं काय असेल ते असेल तुम्ही तुमच्या पद्धतीनं उपचार करा काय होईल ते आता आमच्या नशिबाची साथ म्हणून डॉक्टरांनी उपचार तुम्ह चालू केले दुसऱ्या दिवशी त्यांच्या भाचा आलेला तो इथंच थांबलेला रात्रभर सकाळी त्यांनी थोडी हाक मारल्यानंतर जराशी त्यांना शुद्ध आल्यासारखे डोळे उघडून पाहिलेत डॉक्टरांनी त्यांना प्रॉपर उपचार वगैरे नंतर चालू केल्यानंतर त्यांनीही रिस्पॉन्स दिला ते गेले पंचेचाळीस वर्ष पांडुरंगाच्या आहेत पंचेचाळीस पन्नास वर्षे बावड्यातील मंडपात त्यांची विण्याची वगैरे सेवा ते अखंडपणे राबवतात हो वारीला वगैरे ती चालत दरवर्षी आपल्या मित्रांसोबत वारकऱ्यांच्यासोबत जातात जे काही वारकरी संप्रदायातील कुठेही कार्यक्रम असू दे हरिनाम आज गजर वगैरे असू दे पारायण सामुदायिक सोहळ्यात त्यांची आवर्जून उपस्थित असते त्यांना साक्षात पांडुरंग पेंना पा विठ् विठ्ठल पांडुरंगच पावलं असं म्हटलं तर काही हरकत नाही आणि आम्ही परवा तीस तारखेला देवा पाटील हॉस्पिटलमधून त्यांची एन्जिओ प्लॅस्टी करून निरामय हॉस्पिटलमधून वगैरे परवा त्यांचं तीस तारखेला आम्ही घरी स्वागत केले ते बहारावून गेले आजी आणि आजोबा एकत्र राहू देत तेवढीच आमची साक्षात देवाकडे प्रार्थना होती ती पांडुरंगाने ऐकली त्यांना एकमेकाला एकमेकांची सोबत राहू दे एवढंच आमची आहे त्यांना एक कोणती एक मुलगीच आहे एकमेकांना आता ऐकतून पुढे त्यांची सुप्ती चांगली राहू देत एवढीच विठ्ठलाचरणी प्रार्थना धन्यवाद बसायचं चा घ्यायचं इकडे तिकडे करायचं तिकडे पाणी आणि पाणी भरल्यावर इथं येऊन बसलो इथे येऊन बसल्यावर घाम आला घाम म्हणजे असं काय लागलं म्हणून मी बाहेर वाऱ्याला म्हणतो वाऱ्याला पाण्याचे गोळ्या पडल्या तिथून तुम्हाला एक नेलं त्यानंतर मग परत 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 तुम्ही जेव्हा तेव्हा परत नेले त्या त्या सगळ्या गोष्टी काळानंतर तुम्हाला त्यानंतर काही नाही अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा